तर बस. आता आहे ना धोंड्याला फोन करू पाहते ना, मला ना लय पैशांची अडचण आहे, पण पैसे देण्यासारखं कोण आहे आता काही मला तर. पण तो धोंड्या आहे ना, तो धोंड्या लई आता जाता सारखा पाहत राहतो, वहिनी काय चाललं, वहिनी काय चाललं. पाहू ना आता पैसे मागून पाहते, पाहू ना देतो का. हॅलो.
हॅलो.
हा धोंड्या, कुठे आहे तू?
आहे मळ्यात आहे.
हा का?
हम्म.
थांब थांब, कट.
काय विशेष? हॅलो, काय ग शांते?
हा, कुठे आहे धोंड्या?
मळ्यामध्ये आहे. काय लय दिवसानं फोन केला आज?
हा, मला आहे ना थोडस काम होतं तुझ्याशी.
माझ्या बरोबर?
हो.
अरे इतक्या दिवस इकडं पाय तिकडं पाय करतो तर दिस पाच सुद्धा नव्हती तू, आज काय काम नडलं तुझं वालं?
हाय थोडस काम.
बरं.
मानावरा नाही घरी, येतं का मग?
अच्छा, किती वाजता येऊ?
हा, मी ना इड मका नाही का, आमची मका माहिती आहे तुला?
हा हा हा, माहिती आहे ना मळ्यात.
हा, तिकडं उभी ये ना मग.
बरं बरं, येतो.
हा.
येतो मी, मोटरसायकल घेतो आणि येतो.
हा ये. ठेवू का?
बरं बरं, ठीक आहे. हा, ठेव ठेव.
बाई, धोंड्या म्हणला येतो. आता धोंड्या आला का याचं चांगलं धोंडाच काढीते मी. तर याला थोडी धुवूनच घेते आता. सारखा येता जाता पाहत राहतो टाका मका टाका मका बायांकडं.
चला आता हे टाकी भरतो नंतर. शांतीने आज होऊन फोन केलेला आहे. आज जातो काय म्हणते ते पाहतो आता. आज आज दिस चावडीत आल्यासारखं वाटते. आज तिनं स्वतःहून फोन केला मला. काय म्हणते काय नाही. काय शांती, काय चाललंय?
काय नाही.
हा?
काय चाललं धोंड्या, बरे?
काय नाही, बरं आहे. काय लय दिवसानंतर फोन केला तू?
हा, मी ना फोन केला, थोडं काम होतं माझं.
हा. आज लय अर्जंट काम पडलं.
हा, होतं थोडस काम.
काय काम होत?
म्हणले मला आहे ना थोडे पैसे पाहिजे होते, भेटतील?
त्यासाठी फोन केला का?
तसं नाही धोंड्या, अरे बाबा तू मला किती आवडतो माहिती आहे ना.
मग?
हा,
मी रोज पाहत होतो, माझ्याकडे लक्ष पण नाही केलं कधी.
पुढं मी रोज पाहते तुझ्याकडं, मला तू किती आवडतो.
मग?
मग
काय आवडतो मग इतक्या दिवसात फोन नाही करता आला का?
पण फोन नाही, महानवरा राहतो ना म्हणून तुला फोन नाही करता येत ना.
तो जातो ना कामाला कंपनीत.
हा, मग कामाला गेलाय ना आज, म्हणून तो सुट्ट्या टाकेल होत्या त्याने महिनाभर.
बरं, काय काम होत तुझं? काय काम होत?
आज गेलाय तो म्हणून तुला फोन केला.
काय काम होत?
मला ना एक 10,000 रुपये दे ना.
10,000?
हा.
नक्की?
हा, तेवढेच 10,000ची मदत कर फक्त, जास्त नाही.
तेवढेच? काय काय बोलत येईन काय नाही, मला वाटलं का जास्त गरज आहे.
हा, मग जास्तची असल्यावर देशील का मग तू?
देईल ना, किती लागतील?
मग असं करा ना, तुमच्या आहे का जास्त?
एखादा लाख रुपये देईल तुला मी.
एखादा लाख?
हा मग.
मग द्या ना 1 लाख रुपयाची मदत करा ना मला.
पण मग बाकीचं काय ते परत फेड काय काय?
बाकीचं काय?
आता पैसे लागत आहे तर मग काहीतरी त्याच्या मोबाईलात नको.
हा हा, पण मग काय पाहिजे तुला मोबाईल?
आता काय ते सगळं सांगावं लागत, तुला समजत नाही का?
हा,
काय तू येडगाणेपणा करती, असं उघड सांगू का तुला मला काय लागत ते?
बर, मग बघू ना मग.
मग
हा मग ते ना, हा हा, ते आहे ना माझ्या डोक्यात आहे ते.
मग तू परत मला असं समोर विचारते का बाकीचं काही तुला कळत नाही का?
नाही नाही, मला वाटलं तू दुसरं काय म्हणतो का.
दुसरं कशाला काय म्हणणार आहे आता?
हा मग ते तर मला माहिती ते आहे ना मग.
अरे काय आहे ना, नाईटला जाणार आहे का?
उद्या माझ्या नवरा नाईटला जाणार आहे ना.
हा तिच्या आईला बरं होईल मग, जाऊ दे मरू दे.
हा मग. हा हा, मग उद्या येशील का?
उद्या मग पैसे कधी लागत तुला?
मला पैसे आताच लागत आहे.
पैसे देतो मी तुला आता, पण उद्या कधी येऊ?
हा, उद्या मग संध्याकाळी ना 8 वाजता, संध्याकाळी 10ला ये ना मग.
10ला का?
हा नक्की बरं का मग, नक्की.
बर नक्की. पैसे कधी देऊ तुला?
पैसे मला देऊन जाणार लगेच आता.
बर मग फोन पे करतो.
फोन पे करता का?
हा नंबर सांग.
हा मग करा लवकर. नंबर घ्या, 25 26 27.
हां बरं एक काम कर, या बाई माझं ATM घे आणि त्याच्यातून 1 लाख काढून घे आणि उद्या मी आलो का मला परत देऊन टाक.
हा हा हा, द्या द्या. हा बरं बरं, चालेल चालेल.
हां हे ATM घे, पिनकोड सांगतो.
हा चालेल चालेल. हा
हां कळालं ना?
हा चालेल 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 चालेल.
पिनकोड सांगू नको कोणाला, बरं का?
हा नाही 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 नाही,
हां आणि तुला किती लागत? 1च लाख लागत आहे ना? 1 लाख काढून घे, त्याच्यात भरपूर आहे पैसे.
एकच येतो. चालेल चालेल. किती लाख आहे याच्यावर?
तुला काय तुला जास्त लागत आहे का अजून?
मग मला लागतील ना अजून जास्त.
किती लागत आहे तू? तुला तुला जेव्हा लागेल ना तेव्हा पैसे. आता तुला सध्या 1 लाखाची गरज आहे ना, 1 लाख घे काढून.
हा बरं बरं चालेल.
हा नंबर सांगू नको कोणाला, आणि काढून घे आणि गपचूप परत ATM मला उद्या ताब्यात दे, नाही तर ठेवशील तुझ्याकडंच.
नाही नाही, कोणाला सांग. चालेल चालेल. नाही नाही.
किती वाजता येऊ? 10 वाजता नक्की?
हा उद्या संध्याकाळी 10ला.
हां बरं येऊ का मग?
हा चालेल. हा ये मग.
हां चल
हा बाय बाय. काय
येतो.
बाई, धोंड्याने तर डायरेक्ट ATMच दिलं माझ्याकडं. आता मी काय करते, धोंड्याच्या ATM किती पैसे, मी तर म्हणत होते 10,000 दे, तर धोंड्या मला म्हणे 1 लाख रुपये काढून घे. आता 1 लाख काय, आता धोंड्याच्या अकाउंटवर किती ते पाहते आणि डायरेक्ट जेवढे असतील तेवढे त्याच्या निम्मे काढूनच घेते. आता धोंड्या लईच खुशीत होता आज. आता आता बरं झालं बाई, आता ना धोंड्याकडूनही घेतले. आता आता हॅलो.
हा कोण?
हा बाबराव आहे का?
हा बाबराव आहे ना.
हा बाबराव, काय चाललं, बरं आहे का?
आपण कोण बोलतोय?
अहो मी शांती नाही का?
ते शांत काय केलं दिवसात फोन केला?
हा अहो तुमची लय आठवण आली म्हणले बाबरावला लय दिवस झाले फोनच नाही केला.
हा ना, लय दिवसात फोन केला तो आज मला.
हा कुठे आहे तुम्ही?
कोण नाही, घरीच आहे. काय
अहो काम होतं थोडस.
काय नाही.
येते का इकडे, काम होतं जरासं.
अरे तो कामाला तरच फोन करते ना तू, असे रिकाम्या टायमात कधीच फोन नाही केला मला आहे ना.
अहो मानावर रात मला फोन नाही करता येत, आज ते कंपनीत गेले म्हणून तुम्हाला कॉल केला.
हा का, इथे सुट्टी होते का?
हा त्यांनी राजा टाकेल होती 2 महिने.
हा का, मग तोही बारीच काम झालं ना.
हा हा मी ना इकडं आमच्या,
तर तुला काच बाबराव गेला आलं बघ.
अहो तुमचं मला लय ध्यान येत होतं, पण आता कसं काय त्यांच्या समोर फोन करू.
हा ते बरोबर. मग बाथरूम मध्ये जाऊन कोण ना फोन तर करते एखादी.
हा ते मागच राहत सारखं, अहो मला सोडितच नाही ते.
काय बाथरूमला पण ते हा बरं गाडचं ते.
हा तुम्हाला माहिती आहे ना किती पांचट आहे ते.
हा हा बोल बोल, कामाचं बोल बरं, काय काम आहे?
मग अहो म्हणले थोडं काम होतं, या ना मग, तुम्हाला काय शांतीची आठवण येईना बाय आता.
बरं कुठे येऊ सांग मला, सांग टपक्यान.
अहो इकडं आमच्या मका नाही का, मका माहिती ना तुम्हाला?
हा हा तिकडे येऊ काय?
हा मग या ना मका मध्ये. हा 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 येऊ राहिले बाय बाबराव बी.
बर बर बर, येतो मग. हा चल.
आता बाबरावला चांगली धुवून घेते आणि दोघांच्या देते लाट ठेवून.
यार ते शांतीने फोन केलाय, काय काम आहे काय नाही आता जाऊन काय लय होते काय?
हा आली का बाबराव?
हा आलो ना.
बाया किती वेळ झाले तुम्ही तर भेटलेच नाही.
हा बस तू भेटली नाही काय ग, कमी कमी 6 महिने जायचा फोन नाही.
हा अहो मानावरा घरातच राहतो.
हा का?
हा म्हणून म्हणले आज बाबरावला फोन करू दे.
मी बी विषय सोडून दिलता, म्हटलं काय हिचा फोन येत नाही काही नाही, मग आपण काय हिला नवरा फोन करायचे.
हा मग तुम्ही माझा विषय सोडून दिला.
हा सोडून दिलता, पण म्हटलं तर आलं तुला कसं काय ध्यान मावलं?
हा हा नाही बाई, मी म्हणले आपले फक्त बाबरावच करू शकतो काम.
हा हम्म तुला माहिती आहे ना गावापैकी बघ कोण करणार काम आहे, बाबराव कोण नाही इकडं.
हा म्हणून बाबराव. हा हा
हा मस्त बोल बरं, टपक्यान बोल पटकन.
अहो म्हणले मला आहे ना थोडी पैशाची गरज होती हो.
काय तुला हे काम करायचं काय?
म्हणजे मग काय तुम्ही कोणच्या
मी म्हणलं त्या कामाला बोलावले काय? काय शांती बोलत तू सुद्धा. हा
म्हणजे कोणच्या कामाला, म्हणजे तुम्हाला नुसतं तेच काम पाहिजे.
आणि मग कोणता तू आहे ना पैसे सोडून दुसरं सांग बाबा मला काही पण.
अहो मग मला अहो मला लय अडचण आली, मला ना फी भरायची मा पोराची.
आता काय अडचण आली तुला? हा
हा 2 लाख रुपये फी भरायची.
फी?
हा शाळेची फी भरायची.
आता एवढं 2 लाख कुठून आणायचं सांग बरं आता?
नाही का तुमच्याकडे?
एवढं नाही भरणार का?
काय बाबराव, मी लय मोठ्या आशेने आले होते.
मला फोन पे ना. नाही नाही ऐक ना, फोन पे लाख रुपये आहे.
1 लाख आहे का?
हा आणि वरून 10,000 बंडल आहे.
वरून 10,000 आहे का?
हा मग काय करू?
हा मग चालेल ना, मग तेवढे द्या, मग बाकीचे नंतर द्या मग.
मग फोन पे मारू लाख रुपये तुला?
हा हा करा करा फोन पे करा मग.
मग एक चला फोन पे नंबर दे सर.
हा हा घ्या बरं. 100 200 300.
ए फोन पे नंबर बघ का, 100 300 300 400.
हा हा 200 300 400. हा हम्म, हम्म.
हे बघ आता लाख पाठवू ना. हा
हा हा लगेच लाख पाठवा. आणि वरचे 10,000 आहे ना तुमच्याकडे?
10 रोकडा देतो ना खिशात आहे ना, तू काय काळजी करते?
हा द्या द्या. हा हा आले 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 काय?
हा पाय आला ना. हा आता तो झाला काम, तुला आता पैसे दिले सगळं दिलंय.
हा
बरं आता मा पुढलं काय मग कामाचं?
पुढचं काय? हा हा ते ना ते होईल ना मग.
आणि मग मग आता होईल का?
अहो मग त्याच्यासाठी तुम्हाला म्हणले मी, मग ते 10,000 द्या ना अजून.
हा 10 देतो, 10 नको टेन्शन घेऊ, पण मग मला सांग कधी.
हा हा अहो मानावर आहे ना उद्याकडं नाही आहे, नाईटला जाणार आहे, मग उद्या या 10 वाजता संध्याकाळी.
हा उद्या नाईटला का?
हा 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 घरीच या डायरेक्ट.
मग घरी येऊ का? मग घरी तो पोरं सोर कोण नाही ना,
पोरं सोरं झोपेल राहत्या, तुम्ही या तर खरी 10ला.
पण मागच्या दाराने येऊ का पुढच्या?
नाही नाही मागच्याच दाराने या.
हा ना पाय बरं का, जर पाच चाललं मला आता घरात येऊन मारेल मग.
हा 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 तुम्हाला नक्की तुम्हाला माहिती आहे ना शांतीचा शब्द म्हणजे शब्द राहतो, म्हणजे मारशाल बी.
हा हा तो आज महाकान का माहितीच नाही तुला अजून.
हा हा का?
हा हा तेच बघतो मग.
मी पाहिलंच नाही तुमच्याकडं. हं?
हा
मग मारू बिरू नका बाई, नाही तर मग.
हा मग का मग खरं सांग, आज मी तुला पाणी पाहिजे देऊ राहिलोय.
हा हा चालेल चालेल.
हा आणि मग हे बाई 10,000 बंडल बाई हा दर.
हा हं.
हा घे बाई.
चालेल चालेल.
हा आहे ना.
हा हा हाय हाय. हं.
हा नाही बाई हे लाख आणि 10, मग 1,10,000 देईल तुला.
हा हा पण तुमचं 1 रुपया देणार नाही परत.
मग उद्या संध्याकाळी 10 वाजता येऊ
हा
काय?
म्हणजे मग आता हा.
हो मागितली तो, थांब थांब. नका मागितली तो लगेच.
तुम्ही मागितले नाही बाबराव, अहो, तुम्ही खरंच चांगले आहे मला.
आणि मग? अरे मी खरंच चांगले, आता काय सांगतो ते, पण तो एक 4 महिन्यात मला फोन नाही केला, त्याच्यामुळे माझ्या डोक्यात राग वाट तुला.
हा. हा, मग तुम्ही एवढा राग धरला मग आहे ना?
हा. मग
अहो शांतीच तुम्हाला काम आहे, दुसरं कोण येणार नाही बाबराव.
नाही, बरोबर आहे, पण आता तेवढं पैसे वापर करून घ्या होती.
मग हा.
आणि उद्या संध्याकाळी मी 10 वाजता येतो.
हा बरं.
चल जाऊ का मग?
हा चालेल चालेल.
चल तू इकडे घरी जाय. हा हा.
हा हा हा. चल बाई, बाबूरावनी 1 लाख रुपये फोन पे केले आणि 10,000 वरून रोख कॅश दिली. आता दोघांना संध्याकाळी 8-10ला बोलावले. आता येऊ दे, बसा तिकडं दोघं जण भांडत. मी देते त्यांना काढून पैसे, का आला झक मारायला. म्हणजे या असेच कामं करते. हा, मी आता इकडे थांबतच नाही. आता मी पिशवी घेते आणि जाते माहेरा निघून. आणि यांना काय मग सारखं या बाईला हिला तुला एवढे देतो आणि तिला एवढे देतो आणि पैसे बायांकडून देते आणि बायांतला लुबाडी त्या भामटे दोघेचे दोघे बी चांगले पाहते आता यांच्याकडे दोघांकडे. त्यांना वाटतं शांती लई गरीब आहे का काय, शांती आपल्याबरोबर हाती लागल. शांती मी नावाची, मी हाती लागल का त्यांच्याबरोबर? हं, मला नावाची शांती म्हणते. हं, चालले आता मी जाते निघून. चला आता आहे ना, आता बाब्याला आणि दोंड्याला येऊ दे, त्यांना दार लावेल पाहिलं म्हणशील आयला शांती तर आपल्याला भारी पडली, मला नावाची शांती म्हणते. 10-15 दिवस.
तर ना 10 वाजले भाऊ, चला ते शांतीनं बोला कोणी राहिला काही नाही. अरे 3-4 कॉल झाले तो रिंगही वाजून राहिला नाही काही नाही. इथं तर दरवाजा बंद दिसू राहिला. हां, फोनही नाही लागू राहिला इथं. आता काय करायचं सारा तसंच झालं. शांते, अय शांते, अगं आहे का घरामध्ये? दरवाजा लावून बसली काय? नाही, घरात नाही दिसत.
पण पाच असं मी बाबराव काय आहे ना अजून. चल.
तुम्ही ना.
काय रे, घरात नाही वाटत शांती. कोण 10 वाजे टाइम दिलाय, फोन उचली ना.
अवघड झालं बाई. हा दोंडा कस काय इकडं आला? हे म्हाका आला 10 टाइम. काय दोंडराव?
काय इकडे काय चक्कर?
काय नाही, थोडं कामच शांत का? काय शांत
माझं काम होतं. नाही ना, घरात नाही ना.
तोही काम होतं काय?
हा.
तू 10 एवढं रातचं काय आलता?
अरे ती म्हणे 10 वाजता या म्हणे, माझं थोडंसं तुमच्या संग काम आहे. म्हणलं काय काम आहे? म्हणे तीच आल्यावर सांगते, त्यासाठी मला बोलवलं होतं.
काही पैसे बिसे दिले काय का तिला?
अरे पैसेच पाहू, पण आता बोलवलं होतं 10 वाजता. आता पैसे घ्या नाही ना, घरात आवाज दिला ना, तू फोनच उचलत नाही तर.
हा काय आहे का? काय का फोन लावून पाहिजे ना.
आणि तुझं काय काम?
तो आलाय उचलला, शांत बस.
हा, तुझं काय काम होतं इकडं?
काय मला भेटायला बोलावलं होतं.
किती वाजता?
10 वाजता.
तुला बी शायला, आणि तिथं घरी नाही दिसत.
हा.
फोन लाव बरं.
तो पैसे दिले काही?
काही पैसे बीस दिले का?
अरे 1,10,000 दिले मी.
आईला दोघायला 1,10,000. मी 1 लाख दिले.
बर.
ATM दिलं होतं तिच्याकडे मी.
डायरेक्ट?
हा.
बरं झालं भाऊ.
हा?
फोन लावून पाहतो, मा फोन उचले.
लाव ना, लाव ना. काय
.
चल फोन स्विच ऑफ करून ठेवला तिनं तर.
मी परत लावू का?
यार. पाय बरं.
उचलतच नाही, लागतच नाही तर टुंग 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 करतोय नुसतं.
हा? अरे ती झोपेला असेल येड्या.
अरे नाही ना, तू आवाज येऊन पाय.
शांती.
नाहीये, मी दोन चार आवाज दिले.
शांती. यायला तिथं तर काय.
अरे कुलूप दिसतंय तिकडं.
अरे दिसून शांती.
अरे एवढ्या नको ओरडून, 10 वाजले ना, कशाला एवढा बोंबा मारू राहिला?
ए मग आपल्याला काय बेव कोणाचं?
काय बेव म्हणजे?
आपण पैसे द्यायले.
अरे अरे पण इतकं गागट नको करू.
आपण का फुकट गागट करून राहिलो काय? मग?
10 वाजले, लोक झोपले आता. अरे येड्यावानी काय करू राहिलं? घरी माहीत झालं 10 वाजता इकडं काय म्हणतील आपल्या घरचे?
अरे काय माहिती म्हणजे पैसे गेले आपले का?
अरे पैसे गेले पण जरा शांती.
अरे पण ते अरे पण मी काय माहिती तुला माहिती का?
हा.
बरं तो कोण घेतले असेल पैसे, परत मा कोणी घेतले हा? मग त्या बायला लाज वाटली का नाही?
अजून कोणा कोण घेतले? अरे पण अजून कोणा कोण घेतले असेल तर?
हा? अहो तिने पैसे उकळले ना, ना आपल्याला टायमिंग दोघाला 10 दिला, तुला 10 दिला आणि मला 10 दिला.
मलाही 10,000
टाकले पुढे 1.25 लाखाची आणि बायच्या नादी लागू आणि मी वरून 10 दिले भाऊ, काय सांगतो.
तू वरून 10,000 दिले रे. हा?
हे बा आता काय रुपये नाही खर्चायला.
तुझ्याजवळ काहीच नाही राहिले.
आता काहीच नाही ना.
चल मी देतो 5,000 तुला.
दे बाबा, मग आता काय करतो, पण एवढं पुढे ना भाऊ बायच्या नादी लागू नको आणि पैसे देऊ नको.
अरे मी पहिले बी एका ना
बामट्याची जुन्या झाली भाऊ आता.
ते एकीला दिले ते मी 2 लाख रुपये ना.
लालची लावायची आपल्याला. हा.
असंच बोलवलं तिथं तिसरा टॅग्या.
हा ना, पाय बरं.
त्याच्यात आणि माझ्यात भांडणं झाले.
आता इकडे का धडकी घेतो आपण दोघं?
नाही नाही, चाललं जाऊ दे.
हा?
चल चल चल.
चला आता काय झालं आता टेन्शन मध्ये चल एक एक क्वार्टर पिऊन घेऊ.
गेला तो. एक क्वार्टर.
हा?
वशी पिऊ.
हा ओशी पिऊ.
आज वशी पिऊ आज.
हा.
आज वशी पिऊ आज.
पण तिला आपण धरूच्या का?
नाही धरून आता कुठे जाते ती?
हा, ती कुठे?